Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस पंचायत समिती स्वातंत्र्य दिन निमित्त पौष्टिक फळझाडे वृक्षारोपण झाडे लावून उत्साहात साजरा. दिग्रस पंचायत समिती येथे स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात साजरा झाला. आझादी का अमृत महोत्सवानिमित्त चित्रकला रांगोळी आयोजित करण्यात आली होती. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पंचायत समितीचे अधिकारी आर आर खरवडे, पंचायत समितीचे सर्व कर्मचारी यांना घेऊन पौष्टिक फळझाडे वृक्षारोपण व बीज बचाव बीज उगाव असे कार्यक्रम राबवले. पंचायत समिती येथे स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. आझादी का अमृत महोत्सवानिमित्त चित्रकला, रांगोळी, फळझाडे वृक्षारोपण आयोजित करण्यात आली होती. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी झालेल्या कार्यक्रमाला पंचायत समितीचे कर्मचारी व दिग्रसचे प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.